असं मी मानतो आपण सर्व आमचे बंधू श्रामच्या सर्वांना निमंत्रित केलं त्याबद्दल मी ग्रामपंचायतीला धन्यवाद देतो आणि तसं पाहिलं तर ती पत्रकारिता ही आता सगळी व्हॉट्सअप पत्रकारिता या आणलेल्या सगळे व्हॉट्सअप पत्रकारिता झालेली योज पत्रकारिता हा विषय फार कमी झालेला आहे आणि त्यानिमित्तानं एक छोटंसं उदाहरण सांगतो आपल्या इथे मान व आश्रम आहे आणि दिल्लीचे काही भाविक त्या ठिकाणी आले मी रस्त्यावर उभो होतो त्यांनी मला दाखवलं की मांसाहारी दुकान तिथं वडील म्हणे मोठं तुमचं देवस्थान आहे इथं मांसाचं दुकान आहे यामध्ये आमचे बाप्पा झालाय मी म्हटलं चला आपण चहा घेऊन आहे ते म्हणे आम्ही चहा घेतलेली नाही तुम्ही शाकाहारी आहे की मांसाहारी म्हटली मी तुम्ही म्हणत ना सगळे नाही आम्ही शुद्ध शाकाहारी आणि चहा घेतो मी म्हटलं असं कसं ते म्हणजे चला बाजू मला बसवलं मला एवढा मोठा बाळ दिला माझ्याकडे याचा अभ्यास करा आणि मग आम्हाला सांगा मी ते घरी जाऊन सगळं वाचलं मी त्याची बातमी तयार केली आणि गणेश कोठारीकडे जाऊन ती बातमी दिली तेवढंच राधाकृष्ण देवरे होते त्याने ती बातमी पाहिली रिरेक्ट केली जशीची तशी सोडली विशेष म्हणजे ती बातमी पहिल्या पानावर ऑल लागली लोकमत लागली आणि सगळे जैन धर्मीय सगळ्याचा मोर्चा त्या लोकमत कार्यालय येऊन चहा हा मांसारी कसा आणि त्यावेळेस काही एवढी सुविधा नव्हती फोनची काही इच्छा नव्हती लँडलाईन होती रमेश एक कोटरे ते स्कूटर घेऊन साऱ्या गावावर बातमी दिली चोरावे काय म्हणजे सगळे जे धर्मीय आमचे लोक थांबले म्हणे तर मध्ये कसं काय मोडते आणि मग मला घरने उधर फोन केला मला सांगितलं आशाशी तुम्हाला शोध राहिले म्हणेश एक कोटरने काय झालं ते म्हणजे काय झालं आम्हाला तुम्ही लवकर आणि मग मी त्या पस्तीस पस्तीस नंबरला फोन केला त्यांना ते म्हणे तुम्ही अर्जंट तुमच्याकडे जे डॉक्युमेंट असतील ते घेऊन या सगळे जैन धर्म्याचा मोर्चा आमच्या लोकमत कार्यालयावर झालेला मग ते होते सगळे घेऊन गेलो त्यावेळेस काय टॅक्सी सुविधा होती त्यांनी सगळे हो ते फॅक्स केले पाठवले आणि ते सगळं दाखव असं दाखवलं त्या प्रमुखांना मग ते म्हणे मग सगळा मोर्चा निवडला कारण त्या साखरेमध्ये साखरेला जी शुभ्रता वाढले तर ना अन्न एकत्र त्यामध्ये जे गंध मिसळतात ते त्याला आपल्या हाडाचा सुरा म्हणतात आणि मग ती मांसाही होते असं त्याचा आणि लेक्चर रिपोर्ट होते सगळे आपल्याकडे आणि अशा प्रकारे जी हो चोर पत्रकारिता आहे ती पुरीचा काळी होती आता काही ती राहिली नाही आणि असं एक दुसरं उदाहरण सांगतो काय ना चौथ्यातरी आयर्न रॉड असतो सर आयर्न रॉड असतो भांग मी मी दिवस होता चौथ्यातरी आयर्न रॉड आला म्हणजे एक माणूस रेल्वेच्या त्या आणि रेल्वे म्हणतो तू मेलेला आहे ते म्हणजे काय भेटल तुम्ही पाहून घ्या मी ते तेवत ताडम सोडलं तिथं गेलो गेलो संपूर्ण हे पालता घातला कुठंच भेटला नाही शेवटी कोणतरी म्हणतो दारू आड्यावर असतो दारू आटे पालते घातले आणि शेवटी त्या सायकल स्टँडच्या तिकडे दोन तीन घर होती मला तिथं पाहा तिथं एक माणूस झोपलेला होता मला वाटलं शंका हाच नव्हते मी शेजारचं समोर कवळ वाजवलं दुपारी जगभर पाणी घेतलं त्याच्यात पाणी टाकलं त्याला उठून बसवलं उठून बसवल्यानंतर तो थोडा शुद्धीवर आला त्याला गाडीवर टाकलं जेकडे घेऊन आलो तिथं आम्ही त्याची मुलाखत घेतली मुलाखत घेतल्यानंतर त्याला परत रेल्वे स्टेशन अधिकारीकडे आणलं तो म्हणे साहेब आमच्या दफ्तरी हा मी तो तोच हा इथं कामाला होता काम ही मान्य चार वर्ष त्यांनी आपल्या बेलापूर इनिव्हिटेशनवर काम केलेलं आहे मग त्यांनी सोलापूरचा डिव्हिजनचा साहेब त्याच्या त्याच्याशी दिला मी त्याच्याशी बोललो ते म्हणजे एक काम करा तुम्ही त्याला माझ्याकडे पाठवून सुद्धा फोन नंबर त्याला लिहून द्या मी म्हटलं पैसे आहे का तो नाही त्याला शंभर रुपये दिले त्याला इथून सोलापूरला पाठवलं सोलापूरला गेला तर साहेब चर्चा केली साहेब केला की असा असा आहे आणि आम्ही त्याला फक्त त्याने तो जिवंत असल्याचं पोरं आणून द्या मग ते म्हणजे काम करा तो स्थानिक पोलीस स्टेशनला जा तिथून कामचा तो पोलीस स्टेशनने गेला त्या बिया हुशार होता त्याने तिचे काय झालं कथा ऐकली म्हणे याला जेव्हा करा म्हणे मी एक येतो ता एक तासाने परत बोलवलो त्याला आता जर चुकीचे असल्या तो कथा सांगणार बदल होतो दुसऱ्यानं सांगितलं त्यामध्ये फरक पडला त्या पीआय डायरेक्ट म्हणून गेल्या आतमध्ये डेटा मध्ये त्याला रेट लागू मला फोन केला साहेब तुमचे धन्यवाद घ्यावा तेवढे थोडे काय डबल मर्डरचा दारद उभा केला म्हणे आरोपीचं नाव होतं नागनाथ किरणना ओके ना हो माझ्या अजूनही पार्ट आहे डबल मर्डरचा आरोपी त्यांनी याचं साठालोटे होतं या याने याचा मेहना मारला कपडे काढले याचे ओळखपत्र तिथं ठेवलं जुडे मत्तेने त्याला चेहरा ठेचला रेल्वे रोलरवर टाकले तर कटिंग झालं आणि थोडी दराळ घेऊन त्या रेल्वे निघाला तर पुण्याजवळ कुठंतरी ते त्यानी काय केलं कर म्हणे इकडे इकडे बाहेर रे दवाजवळ उभं गेलं मागून लाप मारली त्याचा मरपट केला त्यांनी दारू घट्ट कामा लागलं मुंबईला आणि पाच वर्षाची तो आला इथं पुढं मला अंदा अंदाज आणानीच असे प्रकार होतात धन्यवाद